समाज आणि सर्व माझे विसापूर ग्रामस्थ, तुम्हा सर्वांच्या चरणाचं दर्शन घेते. सुंदर अशी साऊंड सिस्टीम, सुंदर अशी मंडप व्यवस्था आणि तुम्हा सर्वांचं दर्शन घेऊन आता जास्तीचा वेळ न लावता मी माझ्या सेवेला प्रारंभ करत आहे. आई हे तत्व असं आहे ना महाराज, आई हे तत्व असं आहे, आईनं सुंदर जीवन जगायला शिकवलं, आईनं सुंदर जीवन बघायला शिकवलं. आईने जर आम्हाला महाराज हे जग दाखवलं नसतं तर काय माहिती, कदाचित आम्ही या मंडपामध्ये सुद्धा बसलो नसतो. तुकोबरायाने सांगावं, आयुष्य जीवन जगत असताना महाराज प्रत्येकाला प्रेमाची गरज आहे हो. मग या पृथ्वी तलावरती या भौतिक आयुष्यामध्ये जर आम्हाला प्रेम हवं असेल तर महाराज खऱ्या प्रेमाची अपेक्षा आम्हाला कुणाकडून मिळू शकते? कारण शास्त्र तर असं म्हणतं, उमरा ओलांडला की महाराज इकडे स्वार्थाची नाती पुढे चालू होतात. मग घरामध्ये जर प्रेमाचा सागर असेल, प्रेमाचा आगर असेल तर महाराज ते तत्व म्हणजे माझी आई महाराज. त्यामुळे पुन्हा पुन्हा काय सांगावं, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो
त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
ए आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आईबद्दल सांगत असताना महाराज हे तत्व महत्वाचं आहे आम्हाला, ठीक आहे ना. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आम्हाला प्रेम हवं असेल, आम्हाला मायबाप हो जर जिव्हाळा हवा असेल, नामस्मरणाबद्दलचं प्रेम, नामस्मरणाबद्दलची ओढ, मायबाप पांडुरंग परमात्माला आमची आई म्हणावं. पांडुरंग परमात्मा हे आमचे मातृत्व देणारा आमचा सखा आहे महाराज. त्यामुळे पुन्हा पुन्हा काय सांगावं, आमच्या पंढरपूरला जात असताना सर्व वारकरी संतांना आमच्या आईला भेटायला निघालो, हा आनंद महाराज प्रत्येक वारकऱ्याच्या अंतकरणामध्ये असतो. आज वारीचे दिवस आले ना तर महाराज वारकऱ्याला असं वाटतं की आम्ही आमच्या आईला भेटायला निघालो.
माहेरी येणारी माईबापू जी मुलगी असते ना, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हा वाखाणण्याजोगा असतो. का? कारण माहेरामध्ये आमची आई आहे महाराज, माहेरामध्ये आमचे वडील आहेत महाराज. त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, साधू संतांनी सांगावं महाराज, या हृदयाचा कळवळा व्यक्त करणारी ही विठोबा रायाची आई आणि माईबापू रुक्मिणी मातेच्या रूपामध्ये आम्हाला प्रेम देणारी हीच एक आई आहे महाराज. त्यामुळे या पांडुरंग परमात्म्याबद्दल काय सांगावं? ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई,
विठाबाई,
ये ग ये ग विठा.